सरळ घरी जायचं. मनाला थोडा आवर घाल. आईला भेट, बरं वाटेल तुला. कशासाठी चाललंय तुझं? हे नश्वर जीवन आहे. मस्त आनंदात राहा. तुला काही झालं तर तुझ्या आईचं कसं जगायचं? कधी विचार केलास? खरंच तुला वेड्यात काढतील लोक. अगं दुर्गा, वेड्यात काढतील नाही, आहेच मी विचित्र. पण आता मी ऐकले ना तुझं. आता येत असेल टीम परत. रात्रीचं डिनर झाले की काही वेळ आराम करू. नंतर 1 वाजता निघू आपण. संध्याकाळचे 6 वाजले होते. टीम अगदी वेळेत म्हणजे चहाच्या वेळेवर इथे पोहोचली. आल्यावर आधी सरांनी नेहाच्या प्रकृतीबद्दल चौकशी केली. स्वयंपाकघरातून वेगवेगळ्या प्रकारच्या व्यंजनाचा सुगंध दरवळत होता. फ्रेश होऊन सर्व डायनिंग टेबलवर आपापल्या खुर्चीवर बसले. वेटरने चहा आणि काही स्नॅक्स टेबलवर ठेवले. सगळे असे तुटून पडले जसं कधी खाल्लंच नाही. खूप भूक लागली होती सर्वांना. ट्रॅकिंगवरून आले की असेच तुटून पडतात. वाटेल तितके मनसोक्त खाऊ शकतात. खाण्यावर असे काही बंधन नव्हते. उलट ते दूध पिण्याचे टाळण्याकरिता इथले मुलं असा भरपूर नाश्ता करायचे, तर काही डबल टिबल दुधांचे ग्लासवर ग्लास घ्यायचे. खाण्यापिण्याची शर्यत सुरू व्हायची. खाल्ल्यानंतर सर्व रूममध्ये विश्रांती करू लागली. रूम सर्व्हिस मुलाने येऊन सांगितले, 8 बजे डिनर लगेगा. 8 वाजता जायचं डायनिंग हॉलला, म्हणजे ते बघून किती चपाती हवी तशी बनवत असतात आणि आपल्याला तेवढाच वेळ मिळतो. आजचा अनुभव, कुठे कशा चुका झाल्या, काय छान काम झाले, सगळे स्वतःचे मतं मांडायला मोकळे. शेवटचा दिवस असल्यामुळे इतके दिवस सोबत घालविले म्हणून वाईट तर वाटतं ना. सगळेच खूप आठवण म्हणून फोटो काढत होते. दुर्गा आणि नेहाला पण काय कसा राहिला आजचा दिवस ऐकायची आतुरता होतीच. सगळ्यांनी आपली बरीचशी पॅकिंग करून ठेवली. सर्वांना घरी जाण्याची घाई सुटली होती. घरून पण सगळ्यांना कधी कसे येता फोन येऊ लागले. नेहाने घरी येत आहे कळताच दुर्गाच्या जीवात जीव आल्यासारखे वाटले. नेहाने ऐकले म्हणून तिला छान वाटू लागले. नेहाने रिटर्न तिकीट व्हॉट्सअपवर पाठवली. 8 वाजले आणि सर्व डायनिंग हॉलमध्ये उपस्थित झाले. खूप गप्पा, गाणं, डान्स, जोक्स, खूप धमाल मस्ती केली. तिकडच्या लोकांना काही मराठी येत नव्हती म्हणून हे अधिकच गोंधळ घालू लागले. मुलींवर तर मस्तपैकी लावणी मिळून नाचल्या. नेहाला मनापासून खूप वाईट वाटत होतं. ठीक आहे, घरून काही लोकांशी भेटून मी फॉरेस्ट अधिकारी यांची मदत घेणार. कितीही पैसा लागला तरी मी हा शोध थांबवणार नाही.
ज्या काही आधुनिक मशिनरी लागत असतील तर मी त्या मागवेल. त्या पहाडीवरचे काय रहस्य आहे ते मला बघायलाच हवं. जर कोणी काही केलंच नाही तर असे जीव निरर्थक जात राहतील. असं काम मी किंवा असंच कोणी करेल ना, ज्यांनी आपलं जवळचं कुणाला गमावून बसले असेल. दुर्गा, कुठे लक्ष आहे तुझं? चल ये ग. आजची रात्र सोबत तुझी असू दे, सखे नको राहू दूर अशी, चांदण्यांची साथ या नभात जशी, तुझी माझी मैत्रीची आस अशी. डिनर करून झाल्यावर रजत सर म्हणाले, 12:30ला सर्व इथे उपस्थित व्हा. हो सर. अगदी 12:30ला हॉलमध्ये उपस्थित झाले. बसमध्ये पटापट बसून बस ऋषिकेश स्टेशनवर जाण्यास निघाली. रात्री 2च्या सुमारास ट्रेनमध्ये आपल्या AC कोचमध्ये जाऊन आपली जागा पकडली. कुठेही बसा, झोपा, सर्व आपल्याच राखीव बर्थ आहेत. तसेही ट्रेन 8-9 तास उशिरा धावत होत्या. सगळे पटापट झोपले. सरांनी केअरटेकर मुलाला नेहाकडे विशेष आणि इतर मुलीकडे लक्ष ठेवायला सांगितले. दुर्गाने एकदा नेहाकडे बघितले. ती सोबत यायला तयार झाली, त्याचा आनंद होऊ लागला. नेहाला खालची बर्थ मिळाली होती. थोडी शांत होती नेहा, पण ठीक होती. नेहा एक नंबरची झोपरी मुलगी आहे हे तर आतापर्यंत सर्वांना माहीत झाले होते. ती लवकरच झोपली. बाकी मुली बराच वेळ गप्पा करून सुद्धा झोपल्या नव्हत्या. खूप उशिरा त्या झोपल्या. मध्यरात्री आणि पहाट होण्याआधी खूप सुखाची साखर झोपेत सर्व होते. नेहाला झोपेत खूप अस्वस्थ वाटू लागले. ती उठून बसली. तिने दोन्ही कानावर हात ठेवले. आणखी खूप जोरजोरात ती कानावर हात कान बंद करू लागली. तिला आज परत स्वप्न पडले होते झोपेत. मी आले बाबा, मी आले बाबा. ती बडबड करत उठली. तिला नेहा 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 ऐकायला येऊ लागले होते. कोणीतरी तिच्या नावाचा जप करत होते. एक नाही, असंख्य आवाज तिला ऐकायला येऊ लागले होते. हे आवाज तिला असंख्य वेदना दिल्यासारखे टोचत होते. तिचे स्वतःचे नाव कोण घेत असेल? तिला आता काही कळेना. ती उठून उभी झाली. तिने उशीत घेतलेली तिची बॅग खांद्यावर टाकली. त्या बॅगेला घेऊनच ती झोपली होती, कारण त्यात सर्व महत्त्वाचे सामान होते. तिने ट्रेनची चेन ओढली आणि आवाजाच्या दिशेने ती लवकर लवकर धावत जाऊ लागली. जशी जशी ती जवळ जात होती, आवाज अधिकच स्पष्टपणे ऐकू येऊ लागला होता. तिने गावात प्रवेश केला. तिचे लक्ष फक्त आवाजाकडे होते. तिने त्या जंगलात सुरक्षा म्हणून बांधलेल्या कुंपणाच्या पलीकडे ती गेली. सुगंधित फुलांचा सुगंध दरवळला होता. निसर्ग सौंदर्याचा खजिनाच होता, पण नेहाने लक्ष नव्हते. मध्ये मध्ये काजवे चमकत होते. त्यावेळेस तिच्या पायाखालची एखादा साप आला असता तरी ती त्याला ओलांडून निघाली असती.
स्वतःचे तिला भान नव्हते. ती काय काय ओलांडून आली आहे कुणास ठाऊक. एखादा हिंस्त्र प्राणी तिच्यासमोर आला नाही एवढे बरे झाले. इकडे ट्रेनमध्ये सिक्युरिटीमधील पोलीस चैन कोणी ओढली म्हणून चौकशी करत आले. सर्व पॅसेंजर गाढ झोपेत होते. ते एक एक सीट तपासत नेहाच्या समोरच्या सीटवर झोपलेली दुर्गाला आवाज देऊ लागले, ओ मॅडम, उठो. तो काठी ठोकायला लागला. केअरटेकर रजत सर लगेच उठून तिथे आले. क्या हुआ सर? यहाँ का पॅसेंजर कहाँ है? नेहा, नेहा! सगळ्यांच्या तोंडातून शब्द बाहेर आले. सर, मैं देखती हूँ. ती टॉयलेटकडे जाऊन आली. मॅडम, उधर कोई नहीं है. गाड़ी की चैन खींचकर कोई यहाँ से उतरा है. ओ my God! Durga तोंडावर हात ठेवून म्हणाली. सरांनी काही वेळ मागितला. टीमला सरळ दिल्ली जाण्यास सांगितले. रिया आणि मुलांमध्ये दुसरे अशोक सर होते. त्यांना तुम्ही जा, मी इथे उतरतो. त्यांनी नेहाचे आणि त्यांचे सामान घेऊन उतरू लागले. दुर्गा, सर, मी सुद्धा उतरत आहे, प्लीज नाही नका म्हणू सर. ठीक आहे. दुर्गा आणि रजत सर इथेच उतरले. काही वेळानंतर ट्रेन आपल्या मार्गावर निघाली. आता पहाट व्हायला लागली होती. पक्ष्यांची किलबिल सुरू होऊ लागली. दुर्गा, अहो सर, हे तर नेहाचे बाबा या पहाडीवरून गायब झाले. ही तीच पहाडी आहे. मी नेहाच्या जवळ छायाचित्रे बघितले आहे. रजत सर, मला पण काहीसं बघितलं असं वाटतं. नीट आठवत नाही, पण हे घनदाट जंगल होते. दुर्गा, आतमध्ये जंगल आहे, तिथे कोणीही जात नाही. नेहाचा फोन जर डिस्चार्ज झाला तर आपण काय करायचे? ती करेल सर फोन. आपल्या फोनमुळे ती संकटात पडू नये. रजत सर, डिटेक्टिव्ह सिनेमा जास्त बघतेस वाटतं. दुर्गा, इतक्या दिवसात मी नेहाकडून शिकले. बघा सर, ती नक्की काहीतरी शोधून काढेल. हो, पण ती एकटी मुलगी काही संकटात सापडली तर तिच्या घरचे मला, आणि जर ही खबर मीडियात पोहोचली तर माहीत आहे किती लोकांच्या घरी रोजीरोटीचा प्रश्न येईल. हा निव्वळ छंद नाही आहे, आमचा रोजगार आहे. ते मुलं मदतीला होते, ते सर्व नोकरी म्हणून करतात. सर, स्वप्नीलला कळवायचे काय? नेहाच्या आईला माहीत व्हायला नको. नंतर बोलतो मी त्यांच्यासोबत. आता लोक झोपले आहेत. तुला काहीतरी ऐकायला येत आहे का? स्पष्ट नाही, पण ऐकायला तर येतं. रेकॉर्ड करूया, नंतर ऐकता येईल. गावात या आवाजाबद्दल चौकशी करू, पण त्यांना नेहाबद्दल विचारू नाही आणि चौकशी पण नको. काय माहीत या लोकांचा हात आहे काय यामागे. जसा जसा दिवस उजाडला तो आवाज कमी आणि नंतर बंद झाला. तसाच नेहाला होश आला. ती स्वतःच इथे कशी आली तिला कळत नव्हतं. ती आता लपण्यासाठी जागा शोधू लागली. तिला दूर एक मचान दिसले. तिथे ती चढून लपून बसली. तिच्या लक्षात आले, ट्रेनमध्ये खूप गोंधळ झाला असेल. तिने दुर्गाला मेसेज केला.
मला माहीत नाही मी इथे कशी आली, पण इथे काहीतरी रहस्य नक्की आहे. मी झोपली असताना आज पहाटे खूप दिवसांनी बाबांचे स्वप्न पडले. मी घाबरून उठले तेव्हा मला नेहा नेहा असे अनेक आवाज ऐकायला येऊ लागले. त्यानंतर आवाज बंद होताच मी भानावर आले तर पाहते काय, मी इथे जंगलात आहे. आधी लपायला जागा शोधली. मी खूप आतमध्ये जंगलात मचानवर लपले आहे. जर हे जंगल खूप रहस्यमय आहे तर इथे मचान कोणी बांधले असेल? मी अगदी पहाडाच्या समोर आहे. माझ्याकडे दुर्बीण आहे. आता सगळं समोर येणार बघ. मला माफ कर, मला खरंच माहीत नाही गं मी इकडे कशी आले. क्रमशः. आपणास ही कथा कशी वाटते? आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आनंदी रहा, हसत रहा. धन्यवाद.